नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यातली एक स्पेशल रेसिपी करणार आहोत आणि ती ही आजीची रेसिपी आहे. आजीच्या पद्धतीने करणार आहोत. काही रेसिपीज अशा असतात त्या आजीकडून आईकडे आणि आईकडून आपल्याकडे येतात, तशीच ही एक रेसिपी आहे. तर रेसिपी करण्यासाठी आज मला मार्केटमध्ये ताजे ताजे बोंबील भेटले. खूप ताजे होते, चमकदार होते, पांढरे शुभ्र होते. तर मी हे बोंबील आणले आणि त्यांना मस्त साफ करून घेतलं, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि आता ते आजीच्या पद्धतीने करणार आहोत. तर एक पातेलं घेतलं, त्यामध्ये हे बोंबील घालून घेतलेले आहेत. पातेलं घेतलंय, गॅसवरच ठेवलंय, पण गॅस ऑन केलेला नाहीये. आता त्यामध्ये मी मसाला घालणार आहे. तर आगरी पद्धतीचं लाल तिखट दोन चमचे घालूया. दोन चमचे यासाठी की हे बोंबील झणझणीतच खूप छान लागतात. दोन चमचे मसाला घातलाय म्हटल्यानंतर एक चमचा हळद आली, एकाच दोन प्रमाण, याने खूप छान अशी चव येते आणि कलर देखील खूप सुंदर येतो. आता माझी आजी फक्त हे कालवण हळद, मीठ, मसाला आणि तेल यामध्ये करायची, थोडंसं लसूण टाकायची. तर इथे आज आपण धणे पावडर एक चमचा, एक चमचा चवीपुरतं मीठ आणि एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं हिंग देखील घालणार आहोत. खरं तर हिंग ज्याला आवडतं त्यांनी घाला, ज्यांना आवडत नसेल त्यांनी घालू नये, पण हिंगाचा स्वाद हा खूप छान येतो. असं म्हणतात की हिंग फक्त भाजीमध्ये घातलं जातं, पण असं काही नाही. जर तुम्ही मच्छीमध्ये देखील, मटणामध्ये, चिकनमध्ये देखील घातले तर त्याची एक अनोखी टेस्ट येते, चव येते, त्याला एक स्वाद येतो. तो अनुभवायचा असेल तर नक्की घाला आणि पचनासाठी हिंग हे नेहमी चांगलंच आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तुम्हाला एकदमच नॅचरल बोंबलांची चव खायची असेल तर हिंग घालू नका. आता हे सर्व घातल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी तेलाची एक धार सोडलेली आहे, मोजून मापून नाही घातलं आहे. आंबटपणासाठी कोकम वापरलं आहे. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर कैरी असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल, कारण हल्ली वर्षभर कैऱ्या मिळतात. नसेल तर आपलं कोकम घाला, आंबोशी घाला, काहीच नसेल तर टमॅटो चिंच घातली तरीसुद्धा चालेल. मी इथे कोकमाचा वापर केला आहे, कारण कोकमाचा रस हा बोंबलांसोबत खूप छान लागतो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि हलक्या हातानेच ते पर आपल्या पातेलीभर पसरून घ्यायचे आहेत. पातेलीभर पसरून का घ्यायचे तर सर्व बोंबलांना व्यवस्थित आग लागेल आणि त्या बोंबलांवर झाकण देऊन गॅस ऑन करायचा आहे. तीन ते चार मिनिटं हे वाफेवर शिजवायचे आहेत. यांना जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकताय खूप छान अशी उकळी आलेली आहे. बोंबलांच्या अंगामधलं स्वतःचं जे पाणी असतं आणि आपण तेल टाकलंय आणि मीठ टाकलंय, त्यामुळे याच्यात थोडंसं पाणी तयार झालंय. आता मी गॅस थोडासा हाय फ्लेमवर करते, म्हणजे ते पाणी सुकून जाईल, पण जपून करायचं, करपण्याची शक्यता असते, लक्ष मात्र ठेवायचं, कारण ही रेसिपी खूप नाजूक रेसिपी आहे. आता त्यावर मी भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहे.
कोथिंबीर घातल्यानंतर गॅस हाय फ्लेमवरच आहे अजूनपर्यंत, तुम्ही बघू शकताय. पाणी सुकायला लागलं की गॅस बंद करून घ्यायचा. तर अशा प्रकारे हे बोंबलांचं सुकं तयार झालेलं आहे. अप्रतिम अशी रेसिपी आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त त्याच्यात थोडासा रस्सा दिसतोय, थोडासा म्हणजे किंचितसा आहे. भात कालवण्यापुरता रस्सा राहील इतकाच ओलसरपणा ठेवायचा आहे. आता जर घरातला गटगट्या भात असेल, घरातल्या शेतीत जो पिकतो तो चिकट भात जर असेल आणि त्यावर त्याचं त्यावर हे जर बोंबलाचं कालवण, बोंबलाचं सुकं जर घातलं तर खायला खूप मज्जा येते, कारण बोंबीलसुद्धा बुळबुळीतच असतात आणि तो भात कालवून खायला खूप छान अशी मजा येते. आणि हे कालवण माझी आजी तर चुलीवर करायची आणि चुलीवर तर खूप लक्ष देऊन करायला लागतं, पण चुलीचा जो स्मोकी स्मोकी फ्लेवर असतो तो खूप भारी असतो. तर आज आपण गॅसवर केला असो. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा.